Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
दुधनी, Vishwa 24 news reporter Hanumant घोदेसह दिनांक 5 जानेवारी 2022 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुलींची शाळा दुधनी येथे देशाच्या अमृतमहोत्सवी स्वातंत्र्यदिनानिमित्त 75 कोटी सूर्यनमस्कार घालण्याचा संकल्प करण्यात आला होता. विद्यार्थ्यांच्या मनात राष्ट्रचेतना जागवणाऱ्या या ऐतिहासिक उपक्रमात देशातील सुमारे 30,000 शाळांमधील विद्यार्थ्यांसह एकूण 30 लाखाहून अधिक योगप्रेमी सहभागी झाले होते. या उपक्रमात दुधनी शाळेतील इयत्ता तिसरी ते सातवीतील सुमारे 192 विद्यार्थी व्यक्तिगत स्वरूपातही सहभागी नोंदविणार आहे, असे सूचना मुख्याध्यापक श्री सुरेश शटगार यांनी केले. श्री सिद्धाराम चौधरी सर नावनोंदणी प्रक्रियेचा शुभारंभ केले. यावेळी अध्यक्ष श्री बसवनप्पा कोतली, सदस्य श्री श्रीमंत परमशेट्टी व सर्व शिक्षक वृंद, श्री गुरय्या सलगर sir, Shri Siddharam Chaudhari sir, Shri Santosh Jogde sir, Shri Prabhuling Yalsangi sir, Shri Panchayya Mathpati sir, Shri Siddhu Rathod sir, Sau Vidya Chinchure madam, Shri Chidanand Mankar sir आदी उपस्थित होते. पुढील वर्षी देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या क्षणाला 75 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर विश्वकल्याणासाठी जगाला योगविद्या देणाऱ्या भारतात योगाच्या प्रति विद्यार्थ्यांमध्ये आकर्षण निर्माण करण्यासाठी गीता परिवार, क्रीडा भारती, पतंजली योगपीठ, हार्टफुलनेस संस्था व राष्ट्रीय योगासन स्पोर्ट्स फेडरेशन या पाच संस्थांनी संयुक्तपणे 75 कोटी सूर्यनमस्कार घालून विश्वविक्रम नोंदविण्याचा संकल्प केला आहे. या उपक्रमाला 1 जानेवारीपासून सुरुवात झाली असून 7 फेब्रुवारीपर्यंत हा उपक्रम चालणार आहे. भारत सरकारच्या आयुष आणि खेल मंत्रालयाचे संपूर्ण सहकार्य प्राप्त होणाऱ्या या उपक्रमात वरील कालावधीत सहभागी योगप्रेमींना दररोज 13 सूर्यनमस्कार घालावे लागतील. विद्यार्थ्यांना आपल्या शाळेच्या माध्यमातून व अन्य योगप्रेमींना व्यक्तिगत स्वरूपातही नोंदणी करून या उपक्रमात सहभागी होता येईल. श्री सिद्धाराम चौधरी सर व श्री गुरय्या सलगर सर यांनी प्रात्यक्षिक स्वरूपात सर्व विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कारचे सर्व प्रकार सांगितले. सूर्यनमस्काराची संकल्पना घेऊन प्रत्यक्षात सुरुवात झाली. मुलांना सूर्यनमस्काराचे फायदे व पद्धत सांगून योग्य रीतीने आजचा दिवसाची योग्य संपन्न झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.